I News.
Baglan तालुका मराठी पत्रकार संघाचे कार्य समाजाभिमुख व समाजहिताचे असल्याचे प्रतिपादन खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी केले. नामपूर येथील पत्रकार संघाच्या गुणगौरव कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. नामपूर येथील समाजश्री प्रशांतदादा हिरे महाविद्यालयात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, माजी आमदार संजय चव्हाण, पत्रकार श्याम उगले, नामपूर गावच्या सरपंच अनिता दळवी, ज्येष्ठ नेते खेमराज कोर, अशोक सावंत, बाळासाहेब भदाने, प्रवीण सावंत, रवींद्र पवार, राजेंद्र चौरे, बाजार समिती संचालक सयाजी देवरे, विलास सावंत, साखरचंद कांक्रिया, यशवंत अहिरे, विजयराज वाघ, रामकृष्ण अहिरे, दगाजी बच्छाव, केदा सोनवणे, सुरेश कंकरेज उपस्थित होते. यावेळी नामपूर परिसरातील माध्यमिक शाळांमधील दहावी व बारावीच्या वर्गात पहिले व दुसरे आलेल्या विद्यार्थ्यांचा तसेच महाविद्यालयातून शिकून शासनाच्या मोठ्या पदावर असलेले माजी विद्यार्थी सुधाकर पवार, तालुका कृषी अधिकारी निफाड, मनोज ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक खोपोली रायगड, प्रेमकुमार अहिरे, अध्यक्ष निसर्गमित्र समिती, अशोक नरवाडे, सहकार सचिव, मनीष शिंदे, विभाग नियंत्रक नामपूर, गणेश पवार, युवा उद्योजक यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. आपल्या भाषणातून डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्या संयुक्त महाराष्ट्र तसेच कुळ कायद्याबाबत असलेले योगदान व हिरे घराण्याचा सहकार व सिंचनाबाबत असलेल्या योगदानाची माहिती दिली. पत्रकारांच्या अडचणी सोडविण्यासाठी आपण कटिबद्ध असून नामपूरसह परिसराच्या हितासाठी नेहमीच प्रयत्न करू, अशी ग्वाही खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजन पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी केले होते. प्रास्ताविक शरद नेरकर यांनी तर आभार महाविद्यालयातील उपप्राचार्य एस एम सावले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पत्रकार जयवंत खैरनार, वामन शिंदे, सतीश कापडणीस, प्रशांत बैरागी, संतोष जाधव, भूषण काकडे, अभिषेक काकडे, आकाश साळुंके यांनी विशेष परिश्रम घेतले.
कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केल्याबद्दल आयोजक विनोद पाटील यांचा खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव व डॉक्टर दिनेश बच्छाव यांनी शाल श्रीफळ देऊन मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार केला. या सोहळ्यास परिसरातील सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, संचालक मंडळ तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.